मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ बनण्याचं कारण, आज मी आहे बोटा, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. तर या ठिकाणी चहा पाणी पिण्यासाठी थांबलो असता या ठिकाणी एक हॉटेलचे मालक शेळके बाबा, तर या शेळके बाबांची मुलाखत झाली. तर त्यांच्या संग आपण चर्चा करणार आहोत. बरेच लोकांचा विश्वास नाही आहे की पुनर्जन्म माणसाचा होतो म्हणून. मला पण वाटत होतं की पुनर्जन्मावर माझा विश्वास नव्हता तसा, परंतु बाबाला भेटल्यानंतर नक्कीच माझा पुनर्जन्मावरती विश्वास बसला. तर तुमचाही नक्कीच विश्वास बसणार आहे, कारण कधी बसेल तो, तर जेव्हा तुम्ही त्यांची मुलाखत ऐकाल त्यावेळेस नक्कीच तुमचा विश्वास बसल्याशिवाय राहणार नाही. तर ऐकूया त्यांची. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आमच्या प्रेक्षकांसाठी तुमचं एकदा नाव सांगा बरं.
ज्ञानेश्वर रामचंद्र शेळके, बोटा.
तर बाबा, मी इथं चहा पिण्यासाठी थांबलो असताना तुम्ही आम्हाला थोडी माहिती दिली पुनर्जन्माबद्दल.
हां हां.
तर मला एक सांगा, तुमचं लग्न किती साली झालं?
69, 1969.
1969. तर मग एकंदरीत तुम्ही आईने आणि तुम्ही किती वर्ष संसार केला?
आता 3 वर्षापूर्वी करायचं तुमचा अंदाज.
नाही नाही, संसार किती वर्ष केला?
मग ते 69 पुढे संसारच झाला ना.
हां, तर मग तुम्हाला मुलं किती आहेत?
20पर्यंत 2 मुलं आणि 2 मुली.
2 मुलं आणि 2 मुली.
2 मुली.
तर तुमची म्हणजे तुमच्या पत्नी, तुमची बायको स्वर्गवासी झालेला कमीत कमी 3-4 वर्ष झाले असेल, 5 वर्ष झाले.
आता 5 वर्ष झाली.
तर मंडळी, बाबांच्या धर्मपत्नीला स्वर्गवासी होऊन कमीत कमी 5 वर्ष झाले. तर त्यांना स्वप्नामध्ये एक दृष्टांत दिला त्यांच्या धर्मपत्नीने. तो दृष्टांत काय दिला त्यांच्या मुखातून, तुमची धर्मपत्नी, तुम्ही सांगितलं तुमच्या धर्मपत्नीने मला स्वप्नात सांगितलं की माझा जन्म झाला, असं नेमकी पूर्ण कहाणी काय घडली आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हां हां. तर माझ्या धर्मपत्नीने मला स्वप्नात येऊन 4 मार्च 22ला स्वप्नात येऊन सांगितलं की माझा आता पुनर्जन्म झालेला आहे पहाटे 4 वाजता, आणि तोही कुठं तर निपाणी शहरामध्ये, कर्नाटक निपाणी शहर.
बर, निपाणी शहर, कर्नाटक राज्यामध्ये मंडळी निपाणी शहर आहे.
हां हां.
त्या ठिकाणी बाबांच्या धर्मपत्नीचा जन्म झाला असं बाबांच्या धर्मपत्नीने स्वप्नात येऊन सांगितलं.
त्या ठिकाणी जन्म झाला. हां.
तर बाबा पुढे काय झालं?
आणि ती हॉस्पिटलचं नाव सांगितलं, गांधी हॉस्पिटल म्हणून.
बरं, गांधी हॉस्पिटल नाव सांगितलं.
हां. आणि मग नंतर तिच्या आईवडिलांचं नाव सांगितलं.
तेव्हा जन्माला येणाऱ्या मुलीच्या आईवडिलांचं नाव सांगितलं.
हां हां. आणि मग त्यांची नावं नाही ते कन्नडमध्ये आपल्याला काय.
तर काय होतं नाव त्यांचं? बरं, नाव नाही आठवत. बरं, ठीक. हो हो,
हां.
ते नावं सांगितली, मी ते लिहून ठेवलं.
बर बर
मग सकाळी उठल्यानंतर मुलांना सांगितलं, मुलाला सुनबाईला माझ्या मी सांगितलं बुवा असं असं मला स्वप्न पडलं.
बर.
मग ते म्हणजे असं कुठं खरं असतंय का काय बुवा वगैरे असं त्यांना बी तसं वाटलं.
हा बरोबर आहे.
माझाही भरवसा नव्हता, पण हा नव्हता.
हा बरोबर आहे. म्हणजे तुमचा सुद्धा पुनर्जन्मावरती विश्वास नव्हता.
हा, पण तिनं मला असं सांगितल्यानंतर शेवटी म्हटली की मला फक्त एकच अपेक्षा आहे तुमच्याकडून का तुम्ही माझी डोळे भेट घ्यावी, एवढीच माझी इच्छा आहे.
बर बर. हा म्हणजे आईला फक्त इच्छा होती.
हा, तुम्ही मला एकदा भेटायला या तिकडे.
बर बर
म्हणून मग माझ्या मनाला थोडीशी त्या गोष्टी बोलल्याबद्दल खंत वाटली.
बर बर
मग मी त्या गावाचा नावाचा शोध घेतला, पण ते काय कुठं आम्हाला मोबाईलही सापडलं नाही, कुठंच काही नाही.
बर. मग कसं सापडलं?
असं करता करता 15 दिवस निघून गेले.
बर.
आणि 15 दिवस म्हणजे मुलगी 15 दिवसाची झाल्यानंतर माझ्या हॉटेलमध्ये 2 व्यक्ती चहा प्यायला आल्या इथं.
म्हणजे बघा मंडळी, तर या बाबांचं या ठिकाणी बोटा फाट्यावरती हॉटेल आहे.
हा
तर या ठिकाणी त्या मुलीचा जन्म झाल्यानंतर 15 दिवसांनी दोन व्यक्ती चहा पिण्यासाठी आले आणि नंतर बाबा मग पुढे काय झालं?
हा, ते व्यक्ती दोन्हीही धनगर समाजाच्या होत्या.
बर बर
आणि मग त्यांनी माझ्याकडे चहा मागितला, मी त्यांना टेबलावरती चहा नेऊन दिला.
बर
त्यावेळेला एक व्यक्ती त्या दुसऱ्या व्यक्तीला सांगत होती का मी त्या त्या गावचं नाव घेऊन आम्ही तिथून तीर्थावरून आलो. मी त्या गावचं नाव ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हेच नाव आहे त्या गावचं.
बर बर बर.
मग मी त्या व्यक्तीला विचारलं का बुवा हे गाव कुठे आहे?
हां बर.
मग त्यांनी मला सांगितलं का कोल्हापूरपासून पुढे ते 30-32 किलोमीटर गाव आहे.
हा म्हणजे कोल्हापूरपासून कर्नाटक राज्यात 30-32 किलोमीटर अंतरावर आहे.
हा हा हा. आणि मग त्यांनी ते असं मला सांगितलं. मी त्यांना विचारलं कसं कसं जायचं असं विचारलं.
बर बर
मग नंतर त्यांनी मला सांगितलं आणि त्या दोन्ही व्यक्ती चहा पिऊन निघून गेल्या.
बर
पण मग मी माझ्या मुलाला फोन केला तर म्हटलं मला त्या गाव सापडलं, मला नाव मिळालं, मी आता निघणार आहे म्हणे.
बर बर
त्याला मुलाला सांगितलं मी आता जाणार आहे, मी काही तुमचे कोणाचं ऐकणार नाही. मुलगा इथं तातडीनं काम सोडून इथं आला आणि इथं आल्यानंतर मला म्हटलं जाऊ नका, या गोष्टीवर कोणाचाही लई भरोसा राहणार नाही आणि आपण इतक्या लांबून तुम्ही जाणार, तिथे तुम्हाला कोण जोडीदार आहे, आणि मग त्यांनी जर जादूटोण्यावाले म्हणून जर काही मारहाण केली तर मग कोण आहे बघायला, तुम्ही काही जाऊ नका.
बर. हा बरोबर बरोबर.
मी म्हटलं काय व्हायचं ते होईल, मला जायचं.
तर मला जायचंच आहे.
मी त्याचं न ऐकता इथं लगेच रोडवर गेलो, पुलावर बसून गाडी पकडली, पुण्याला गेलो.
बर
आता पुण्याला माझ्या 2 मुली आहेत, दोन्ही मुली पुण्याला त्याचे.
बर
मग एक चाकणला राहते. मी त्या चाकणवाल्या मुलीच्या घरी गेलो, का दुपारच्या नंतर गेलो 2-2:30च्या पुढं, आणि मग तिथं मग मुक्काम करावं म्हटलं.
बर.
आणि तिथं माझ्या मुलीचा मुलगा आहे, माझा नातू, त्याला मी म्हटलं तू शिवाजीनगरला नाही तर स्वारगेटला जा आणि हे गावाचं नाव गाडी किती वाजता एवढं बघून ये.
हा बर.
मग मुलीनेही विरोध केला, म्हणजे जाऊ नका तुम्ही.
बरोबर. ते म्हणजे तुमच्या मुलीचा पण पुनर्जन्मावर विश्वास नव्हता.
हा, कोणाचाच नव्हता, म्हणजे माझ्या अख्ख्या कुटुंबाचाच नव्हता.
बर बर.
पण मी म्हटलं नाही, मी काय ऐकणार नाही तुमचं, मला जायचं म्हणजे जायचं, माझं काही होऊ द्या, म्हणजे तुम्ही काळजी करू नका.
म्हणजे बायकोच्या प्रेमासाठी बायकोने तुम्हाला स्वप्नात सांगितलं आणि त्या प्रेमासाठी तुम्ही जायला तयार झालात.
हा, सांगितल्यामुळं मी तयार झालो.
बर
मग माझा जो मुलीचा मुलगा आहे त्या मुलाने तो बघायला म्हणून माझ्यापासून गेला, पण त्याने सेपरेट गाडी करून आणली आणि त्या गाडीनं आम्ही पहाटे पहाटे 4 वाजता बसलो चाकणमध्ये.
बर बर. कोण कोण गेले तुम्ही?
मग ते माझ्याबरोबर आले, ते म्हणजे आम्ही तुम्हाला एकट्याला सोडणार नाही.
हा, मग तुमच्या बरोबर कोण गेलं?
माझी मुलगी होती, तो नातू होता, जावाई होते आणि त्यांची सूनबाई पण होती.
बर बर बर
आम्ही असे 4-5 जण गेलो.
बर बर.
मग तिथं गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते गाव शोधता, ते सगळ्या गोष्टी करता करता 5 वाजले आम्हाला हा निपाणीत जायला.
संध्याकाळी 5 वाजता.
मग संध्याकाळी 5 वाजल्यानंतर त्या हॉस्पिटलचे कर्मचारी वर्ग सगळे बाहेर निघत होते तिथून.
बर
त्यांना मी त्यांना असं सांगितलं, बा 3 वर्षापूर्वी माझ्या बायकोचं निधन झालं आणि ती माझ्या स्वप्नात येऊन असं सांगितलं, तुमच्या हॉस्पिटलला 4 मार्चला पहाटे 4 वाजता जन्म झालेला आहे.
बर.
ते म्हणजे काय हो बाबा, काय सांगताय, असं कुठं असतंय का कर्मचारी?
ते म्हणजे हॉस्पिटलवाल्यांनी सुद्धा विश्वास ठेवला नाही.
पण म्हटलं नाही, मग फक्त तुमच्या रजिस्टरला हा नोंद आहे का ही बघा फक्त म्हटलं.
बर.
ते म्हटले आम्ही आमची सुट्टी झाली, आम्ही चाललो. आणि एवढं बोलून ते कर्मचारी लोक निघून गेले. ते म्हटले मोठे डॉक्टर आतमध्ये, शिपाई आतमध्ये, तुम्हाला त्यांनी दिलं तर बघा. आम्ही त्या डॉक्टरकडे गेलो. त्या डॉक्टरकडे गेल्यानंतर त्यांना ही कहाणी सांगितली. कहाणी सांगितल्यानंतर ते सुद्धा भांबावून गेले थोडेसे, म्हणजे इतक्या लांबून तुम्ही आले, काहीतरी सत्य असेल हो, असं कसं हो?
हा बरोबर.
मग त्यांनी शिपायाला पाठवलं, म्हणजे मार्च महिन्यातली रजिस्टर हा इकडे घेऊन या माझ्याकडे.
काढा, नोंद काढा. बर
मग ते शिपाई गेला, ते घेऊन आले. मग त्या डॉक्टरने ती उचकून पाहिली, मार्चची 4 तारीख काढली. त्या 4 तारखेला पहाटे 4 वाजता जन्म झालेला त्या मुलीचा दिसला.
बर.
त्यामुळं त्यांच्या आईवडिलांची नावं सुद्धा निघाली तिथे.
तुमच्या स्वप्नात ज्या आईवडिलांची नावं सांगितले तेच त्या रजिस्टरला नोंद सापडले.
हा, तेच त्या रजिस्टरला मिळालं, नोंद सापडली आणि हॉस्पिटल पण तेच.
बरोबर आहे. बरं बरं.
मग असं झाल्यानंतर ते म्हटलं आता तुम्ही जाणार कसे, कारण 15 दिवस तर काही त्यांनी ठेवलं नव्हतं त्यांना, त्यांना सुट्टी दिली होती ना.
हा बरोबर आहे.
मग त्यांना त्यांचं गाव माहीत नव्हतं. फोन नंबर मिळाला मग त्यांच्याकडून.
बरं.
मग त्या फोन नंबरवरून माझ्या मुलीनं त्यांना फोन केला.
हां.
फोन केल्यानंतर ती बाई बोलली, अजिबात जमणार नाही, मी तुम्हाला भेटू देणार नाही, हा नाही भेटून देणार म्हणजे.
नाही, म्हणजे प्रथमतः नाही भेटून दिलं.
पण हा फोन चालू असताना त्या मुलीची मावशी मुंबईवरून तिला भेटायला आली.
म्हणजे त्या मुलीच्या आईची, जिच्या पोटी जन्माला आली ना तिची मावशी, आणि ती भेटायला आली.
मुलीची म्हणजे मुलीच्या आईची मावशी. हां हां, बर बर
ती दरवाजात उभी राहून फोन ऐकत होती, मोठा आवाज करून ठेवलेला होता.
बर.
मग तिनं ते ऐकलं, मुली बाई माणूसच बोलते. बरं, मुलीनं त्यांना असंही सांगितलं का आम्ही काय तुमच्या मुलीला वगैरे नेणार नाही, आम्ही काय जादूटोणा वगैरे नाही, आम्ही चांगल्या घराण्यातली माणसं आहेत, आम्ही फक्त तिला भेटू आणि आम्ही आमचं निघून जाऊ, आम्ही तुमची मुलगी नेणार नाही, तुम्ही काही कुठल्या प्रकारची काळजी करू नका.
आणि निघून जाऊ. बर. तर मग मंडळी पहा, ज्या मुलीचा म्हणजे यांची मंडळी, यांची बायको पुनर्जन्म घेऊन निपाणी शहरामध्ये गांधी हॉस्पिटलला जन्माला आली.
मग त्या
जन्माला आल्यानंतर या बाबांनी, त्याच्या बाबांच्या फॅमिलीने त्या मुलीच्या आईवडिलांना, म्हणजे जी मुलगी जन्माला आली त्या मुलीच्या आईवडिलांबरोबर कॉन्टॅक्ट केलं, तर त्यांनी प्रथमतः नकारात्मक म्हणजे न भेटून देण्याचा पण केला होता. परंतु त्या मुलीची मावशी मुंबईवरून त्यांना त्या मुलीला भेटण्यासाठी आली, तर त्यांनी पहिल्यांदा होकार दिला.
हा त्या मावशीनं होकार दिला.
आणि मग नंतर बाबा पुढं काय घडलं ते सांगा.
आणि मग आम्ही तिथून हॉस्पिटलवरून निघालो, त्यांच्याकडून पत्ता घेतला मोबाईलवरती विचारून, आणि मग त्यांच्या घरी गेलो.
बर,
घरी गेल्यानंतर मग त्यांच्या ते उभेच होते दरवाज्यात आमची वाट पाहत. आम्ही पोहोचल्यानंतर त्यांनी आम्हाला आतमध्ये चहा पाणी वगैरे केला.
म्हणजे आतमध्ये येऊ दिलं तुम्हाला?
हा हा दिलं. तिनं त्या मुलीच्या वडिलांनाही बोलवलं, ती तिघं चौघं होते.
बर
आम्ही आत गेलो तर चहा पाणी केला. मुलगी माझ्या मुलीच्या मांडीवर दिली. ते दिल्यानंतर मग ते मांडीवर घेतल्यानंतर कपडे वगैरे दिले त्या मुलीला, दागिने दिले थोडेसे.
बरोबर.
आणि मग बसलो थोडेसे वेळ गप्पा झाला, बरेचसे वेळ केला. आणि मग म्हटलं आम्ही जातो. असं म्हटल्यानंतर मुलगी म्हणजे माझ्या वडिलांच्या मांडीवर द्या माझ्या, मी असा टॉटो बसतो असं अशी मांडीवर आणून दिली. आणि मुलगी एक टक नजरेने माझ्याकडे जवळजवळ 20 मिनिटं पापणी न हलवता पाहत
बाबा, त्या मुलीच्या आई वडिलांनी ती मुलगी तुमच्या मांडीवरती दिली आणि मांडीवर घेतल्यानंतर तुम्ही सांगता का ती मुलगी कमीत कमी 20 मिनिटं एकटक तुमच्याकडे एक नजरेनं बघत होती.
मांडीवर दिली. एक टक हा पाहत.
तर मग पुढची कहाणी सांगा जरा.
आणि मग ती मुलगी मांडीवर गेल्यानंतर मी घेतली आणि ती पाहत अशी तिची आई म्हटली का बघा ना मुलगी कशी एक टक नजरेने बाबांचं पाहते, मला माझा मुंह आवडलं नाही, माझ्या डोळ्यावर अश्रू आले. आणि त्या मुलीच्या पोटावरती 2 थेंब पडले. त्या वेळेला तिच्या उजव्या बुबुळात ह्या फोटोची नजर. म्हणजे तिनं आम्हाला असं दाखवलं का तुम्ही कुठलाही संशय मनात आणू नका, ती मीच आहे. आणि हे सगळं त्या लोकांनी सुद्धा बघितलं. मी म्हटलं बघा तिच्या डोळ्यात काय आहे. मग ते म्हणे हा फोटो तुमच्या काय का? माझ्या नातवाच्या मोबाईलला फोटो होता, मग त्यांनी तो बघितला.
म्हणजे म्हणजे त्या मुलीच्या आई वडिलांना सुद्धा त्या डोळ्यामध्ये प्रतिमा दिसली का?
हा, मग त्यांना मी म्हटलं ना बघा ना हे काय आहे, तिच्या डोळ्यात काय दिसतंय.
हो.
मग त्यांनी सर्वांनी बघितलं, मग त्यांना थोडी सत्यता वाटली. मग ते म्हटले बा तो हा जो फोटो आहे हा फोटो तुमच्या आजीचा तुमच्या का आहे का? तर नातवाच्या मोबाईलला होता, त्यांनी दाखवला. मग तो आणि हा प्रतिमा एकच. मग त्यांना संशय पटला, तर म्हणजे काहीतरी सत्य त्याच्यात आहे.
बरोबर आहे बा. म्हणजे तर मंडळी, जरी कुणाचा पुनर्जन्मावरती विश्वास नसेल पण बाबाची कहाणी ऐकल्यानंतर निश्चित आपल्याला पुनर्जन्मावरती विश्वास ठेवावाच लागेल. कारण आजही त्यांची धर्मपत्नी एका छोट्याशा बालिकेच्या रूपामध्ये कर्नाटक राज्यामध्ये वाढत आहे. तर बाबा, तुम्हाला खूप खूप धन्यवाद, आमच्या प्रेक्षकांसाठी खूप छान माहिती दिली.
हा, धन्यवाद. चालेल, धन्यवाद.
परत एकदा तुम्हाला धन्यवाद.